सध्या संपूर्ण महाराष्ट्रात गाजत असलेला विषय म्हणजे santosh deshmukh हत्या प्रकरण आणि या प्रकरणाच्या वादाच्या भोवऱ्यात अडकलेले मंत्री dhananjay munde आणि संशयित वाल्मिक कराड. अशातच भगवानगडचे mahant namdev shastri यांनी मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणामध्ये dhananjay munde यांना थेट पाठिंबा जाहीर केलाय. तर या प्रकरणात भगवानगड खंबीरपणे dhananjay munde यांच्या पाठीशी उभा आहे असं वक्तव्यच namdev shastri महाराजांनी केलंय. namdev shastri यांनी dhananjay munde यांना पाठिंबा जाहीर करताच santosh deshmukh यांचं कुटुंब भगवानगडवर पोहोचलं. santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींविरोधातले सगळे पुरावे त्यांनी नामदेव शास्त्रींच्या समोर ठेवले आणि त्यांची भूमिका काय आहे हे देखील मांडले. यावर नामदेव शास्त्रींनी सहानुभूतीची भूमिका घेत देशमुख कुटुंबाला पाठिंबा देखील दिलाय. असं असताना namdev shastri यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर त्यांच्या विरोधात वारकरी संप्रदाय आक्रमक झालाय. तसेच या प्रकरणी namdev shastri यांनी त्वरित वारकरी संप्रदायाची माफी मागावी, अन्यथा शास्त्री यांच्या विरोधात वारकरी आघाडीनं राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा थेट इशारा सुद्धा दिलाय. धनंजय मुंडेंची पाठराखण करणारे हे namdev shastri आहेत तरी कोण, ते नेमकं काय म्हणाले आणि त्यांनी केलेल्या वादग्रस्त वक्तव्यावर त्यांच्या विरोधात वारकरी संप्रदाय आक्रमक का झालाय? या वक्तव्यानंतर भगवानगडवर namdev shastri आणि धनंजय देशमुख यांच्या भेटीत नेमकी कोणत्या चर्चा झाल्या हे सविस्तर पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. बीडचे सरपंच santosh deshmukh यांच्या हत्या प्रकरणी संशयित असलेला वाल्मिक कराड हा dhananjay munde यांचा खास माणूस असल्यामुळे dhananjay munde यांच्या राजकीय कारकिर्दीत अनेक अडचणी निर्माण झाल्यात. मंत्री dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी मोठ्या प्रमाणावर लावून धरली असतानाच भगवानगडचे mahant namdev shastri यांनी एक पत्रकार परिषद घेत dhananjay munde यांना पाठिंबा जाहीर केला. या प्रकरणात भगवानगड खंबीरपणे dhananjay munde यांच्या पाठीशी उभा आहे असं वक्तव्य namdev shastri महाराजांनी केले. dhananjay munde यांच्या मंत्रिपदाला धक्का लागल्यास वंजारी समाजाची नाराजी ओढवून घ्याल असा अप्रत्यक्ष इशारा भगवानगडाने दिलाय. मात्र या पत्रकार परिषदेत namdev shastri यांनी केलेली काही वक्तव्य वादाची कारणं ठरण्याची शक्यता आहे. ज्या लोकांनी santosh deshmukh यांची निर्घृण हत्या केली त्यांची मानसिकता का बिघडली याचा विचार झाला पाहिजे असं namdev shastri यांनी म्हटलंय. नामदेव शास्त्रींनी dhananjay munde यांची पाठराखण केल्यानंतर संतोष देशमुखांचे कुटुंब भगवानगडवर दाखल झालं. santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी विरोधातले सगळे पुरावे त्यांनी नामदेव शास्त्रींना सादर केले. नामदेव शास्त्रींनी आमची बाजू समजून घ्यायला हवी होती अशी भूमिका वैभवी देशमुख यांनी मांडली. तर देशमुख कुटुंबाला पाठिंबा देणाऱ्यांना जातीयवादाचे लेबल लावू नका असं आवाहन धनंजय देशमुख यांनी केलं. देशमुख कुटुंबियांना पाठिंबा देणाऱ्यांना जातीयवादी म्हणणं चुकीचं आहे अशी भूमिका संतोष देशमुखांचे बंधू धनंजय देशमुखांनी भगवानगडचे mahant namdev shastri यांच्या समक्ष सर्वांसमोर मांडली.
namdev shastri यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केल्यानं नवा वाद आता उफाळलाय. देशमुख कुटुंबानं कधीच जातीयवाद केला नाही, उलट दलित बांधवाला वाचवताना संतोष देशमुखांनी प्राण गमवावे लागले, असं मत धनंजय देशमुख यांनी नामदेव शास्त्रींशी संवाद साधताना मांडलं. भगवानगडचा देशमुख कुटुंबाला पाठिंबा आहे आणि आरोपींना कधीच पाठीशी घातलं जाणार नाही अशी खात्री देखील नामदेव शास्त्रींनी दिली आहे. याच पार्श्वभूमीवर भगवानगडचे mahant namdev shastri यांनी गुन्हेगारीचे समर्थन करणारी भूमिका मांडली असून याचा आम्ही निषेध करतो. या प्रकरणी namdev shastri यांनी त्वरित वारकरी संप्रदायाची माफी मागावी, अन्यथा शास्त्री यांच्या विरोधात राज्यभर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवारांच्या आध्यात्मिक आणि वारकरी आघाडीने दिलाय. तुम्हाला काय वाटतं, भगवानगडचे mahant namdev shastri यांचा नेमका धनंजय मुंडे यांना छुपा पाठिंबा आहे का? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून शेअर करा आणि टाईम महाराष्ट्राला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.